शेतकऱ्यानेच नांगरटी करायची, वखरणी करायची, पेरणी करायची, लागवड करायची, नंतर खुरपणी करायची, पाणी ओलायचं, रात्रंदिवस त्याला पाणी ओलायचं, फवारणी करायची, माल तयार झाला का त्याची वेचणी करायची, वेचून झाला की साठवणूक करायची, साठवणूक झाली की त्याला मग मार्केटला विकायला न्यायचं. आणि एवढं सगळं काम केल्यानंतर पुन्हा लोकांचं म्हणणं असं आहे की त्याने प्रोसेसिंग करावी आणि मार्केटिंग सुद्धा करावी. शेतकऱ्याला जो शेतीमध्ये वेळ आहे तो आधीच अपुरा आहे आणि मग त्याच्या मागे जर पुन्हा काही कामं वाढवली, लक्षात घ्या, दिवसामध्ये फक्त 24 तास आहे, हा निसर्गाचा नियम आहे, निसर्गाचा नियम आहे. 24 तासाऐवजी दिवस रात्र 50 तासाची करायची कुणाच्या बापाची ऐपत नाही, या सल्लागाराची तर अजिबातच नाही. आणि तरीही त्याला आहे ती कामे संपत नसताना आणखी वरून कामे सांगतात की तू डुकरं पोस, तू कोंबड्या पोस, तू जोडधंदा कर. एवढं सगळं शेतकऱ्यांनी जर करायचं तर त्याने संडासला केव्हा जायचं? अरे त्याला संडासला जाता येईल एवढा तर वेळ शिल्लक ठेवाल की नाही? हाच विषय घेऊन आज आपण पुढे जाणार आहोत. शेतकरी भावांनो आणि मायबहिणींनो, शेतकऱ्यांच्या चावडीवर आपलं स्वागत आहे. शेतीच्या बाहेर पडा आणि उद्योगाकडे वळा. आपण ही सिरियल सुरू केली आणि त्या सिरियलमधला हा पुढचा एपिसोड भाग नंबर 7. आज आपण विचार करणार आहोत की शेतकरी काय करू शकतो आणि काय करू शकत नाही. मी सगळ्यांना विनंती करतो की यापूर्वी जे 6 भाग झालेत त्या सर्व 6 भागांचे डिस्क्रिप्शन आपण डिस्क्रिप्शनमध्ये आपण सगळे लिंक दिलेले आहेत. सर्वांनी एकदा यापूर्वीचे जर भाग पाहिले नसतील अवश्य पाहून घ्यावे. आणि जर तुम्हाला हा विषय जर आवडत असेल, पटत असेल तर आमचं हे चॅनल आवर्जून सबस्क्राईब करावं. त्याच्या बाजूला एक छोटीशी घंटीच्या आकाराची खूण असते, तिच्यावर टच करावं, जेणेकरून या शेतकऱ्याच्या चावडीवर व्हिडिओ प्रकाशित झाला की तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. मित्र हो, म्हटलं तर विषय सोपा आहे आणि म्हटलं तर विषय जहाल आहे. मुळात शेतकऱ्यांना विशेषतः अबोलतेला बोलते करण्यासाठी एक इवलासा प्रयत्न करायचा, एक छोटासा प्रयत्न करायचा, या थीमवर मी काम करतोय.
पिढ्यान पिढ्याच्या अबोलतेला बोलते करण्याचा एक छोटासा प्रयत्न, एक इवलासा प्रयत्न. पण मी आज सांगून टाकतो, नुसतं लोकांना बोलतं करून चालणार नाही. जे कधीच बोलत नाहीत त्यांना बोलतं करायचं आहे. जे मुके आहेत, निव्वळ कष्ट करतात, काम करतात, घाम गाळतात, थकून जातात, रात्री जाऊन झोपतात, बोलत नाहीत, अशांना बोलतं करायचं आहे. आणि जे काहीच करत नाही, नुसतेच बोलतात, अभ्यास करत नाही, पडताळा घेत नाही, त्याविषयीचं पुरेसं ज्ञानही मिळवत नाही, 3 पुस्तकं वाचतात आणि बोलायला लागतात, यांची बोलती बंद करण्याचं काम सुद्धा आपल्याला करावं लागणार आहे. तरच शेतीचा प्रश्न सोडवण्याच्या दिशेने आपण योग्य तऱ्हेने जाऊ शकणार आहोत. मित्रांनो, मी आधीच सांगितलं, शेतकऱ्याला भरपूर कामं आहेत, भरपूर कामं आहेत. आणि याचा पुरावा म्हणून काही मला वेगळं पुरावा द्यायची गरज नाही. तुम्ही गावात जा, अरे त्याची शरीरयष्टी पहा, नुसतीच हाडं दिसतात, रक्त आणि मांस कुठे असतं हे शोधावं लागतं. हे कशामुळे होते? कुपोषण आणि अतिश्रम यामुळे होते. आणि अशा कुपोषित आणि अतिश्रम केलेल्या माणसाला पुन्हा नवे नवे सल्ले दिले जातात. या सल्लागारांचा आता काय करावं हा माझ्यासमोरचा गंभीर प्रश्न आहे. त्याला काय काय सांगतात याची यादी मी आज वाचणार नाही, फक्त तुम्हाला त्यातली एक कडी आज उलगडून दाखवणार आहे. सध्या सगळीकडे मुळात जे कॉलरला इथे टाय वगैरे लावतात, चांगला भांग वगैरे करतात, पाहायला देखणी असतात, टॉप टिप राहतात, त्यांचे कपडे प्रेस केलेले असतात, पायात बूट असतो वगैरे वगैरे, आणि जरा वेगळ्या आविर्भावात वागतात. त्यांच्या तोंडातनं एक हमखास वाक्य बाहेर मिळतं की शेतकऱ्यांनी मार्केटिंग शिकावं, शेतकऱ्याने मार्केटिंग शिकावं. मग शेतकरी आजपर्यंत काय करत आला? त्यांनी कधी मार्केटिंगच केलं नाही का? हे बघा, जगाच्या पाठीवर भारतात सुद्धा कुठल्याही उद्योगामध्ये 3 भाग पडतात. पहिली विंग, डिव्हिजन ज्याला म्हणूया किंवा मराठीमध्ये विभाग म्हणूया. पहिला विभाग असतो उत्पादन आणि तो पूर्णपणे स्वतंत्र असतो. दुसरा विभाग असतो प्रक्रिया आणि तो विभाग सुद्धा पूर्णपणे स्वतंत्र असतो. आणि तिसरा विभाग असतो मार्केटिंग, हा सुद्धा पूर्णपणे स्वतंत्र विभाग असतो. मग जगाच्या पाठीवर त्यातल्या त्यात भारतात सुद्धा शेती क्षेत्र जर सोडलं तर सार्वत्रिक वेगवेगळी माणसं वेगवेगळी कामं करतात. असं असताना शेतकऱ्याला का बरं सगळीच्या सगळी कामं करायला सांगितली जातात? म्हणजे उत्पादनही तूच कर, प्रक्रिया तूच कर आणि मार्केटिंगही तूच कर. हे सांगताना या सल्लागारांच्या जिभेला अशा काय त्या वळण आड्या वगैरे का पडत नाहीत, कळायला मार्ग नाही. अरे काही तर विचार यायला पाहिजे की जे जगाच्या पाठीवर कुठेच नाही ते तुम्ही शेतकऱ्याला सांगता आहात, म्हणजे तुम्ही नेमके कोण आहात? आणि हाच विषय आपल्याला आज पुढे न्यायचा आहे. पण मी आज नव्याने हा विषय बोलणार नाही. मागे एक वर्षापूर्वी सह्याद्री फार्म्स नाशिक मोहाडी, विलासराव शिंदे यांचं सह्याद्री फार्म इथे शेतकरी साहित्य संमेलन झालं होतं आणि तेथील एका परिसंवादामध्ये हाच विषय मी मांडला होता. त्यातला एक छोटासा भाग मी तुम्हाला ऐकवतो, तोच आपण ऐकावा, आवर्जून ऐकावा आणि बारकाईने ऐकावा, एवढीच मी आपणास विनंती करतो.
आता पुढलं वाक्य, अनेकदा असं म्हटलं जातं, सगळेजण म्हणतात की शेतकऱ्यांनी आता मार्केटिंग शिकलं पाहिजे, शेतकऱ्यांनी आता मार्केटिंग सुरू केलं पाहिजे. आता या वाक्याचा आपण थोडक्यात या पातळीवर चर्चा करून बघू. हे बघा, सृष्टी जेव्हा केव्हा निर्माण झाली असेल, आपल्याला काही देणे घेणे नाही, करोडो की लाखो असेल ते, पण जेव्हा केव्हा सृष्टीची निर्मिती झाली आणि मनुष्य जन्माला आला, तो रानटी होता हे सगळ्यांना माहीत आहे. मग त्यानं सगळ्यात पहिले काय केलं? शिकार केली, खायला लागला. मग 10 माणसं असेल, रानटी माणसं, दोघाला शिकार नाही मिळाली किंवा दोघांना मिळाली, 8 लोकांना नाही मिळाली. मग त्यांनी काय केलं असेल? ती दोघांना शिकार जी होती ती संपली नाही, पोट भरलं आणि उरली असेल. मग त्यांनी काय केलं असेल? उरलेली शिकार उद्या माझ्या कामी येणार नाही, तुम्ही हे 8 जण घेऊन टाका आणि तुम्ही जेव्हा शिकार कराल, मला जेव्हा शिकार मिळणार नाही तेव्हा तुमचा हिस्सा मला द्याल. मग आता हे काय होतं? मार्केटिंग नव्हतं का? मार्केटिंग यापेक्षा वेगळं काय असतं? म्हणजे मार्केटिंगची सुरुवात जेव्हा उत्पादनाची सुरुवात झाली त्या क्षणात फार काळ न जाता विपणनाची म्हणजे मार्केटिंगची सुद्धा सुरुवात झाली. तुम्ही सगळ्यांनी महाभारत वाचलं, ऐकलं, किमान मी जे सांगतो तेवढं तर नक्की सगळ्यांना माहित आहे. मथुरेला गवळणी कशाला जायच्या? दही दूध तूप लोणी घेऊन जायच्या. म्हणजे कुठे जायच्या? गाव सोडून बाजूच्या गावात जायच्या. दूध दही लोणी घेऊन जायच्या म्हणजे कशासाठी न्यायच्या? विकासाठी न्यायच्या. या गावात तयार झालेला माल त्या गावात गवळणी डोक्यावर घेऊन जायचा म्हणजे मार्केटिंगच करायचं, दुसरं काय करायचं?
बरोबर? मार्केटिंगच करायच्या ना. तुम्ही आजचा काळ सोडा, सगळेजण 20 वर्ष मागे जा. प्रत्येक गावात गुजरी भरायची, त्या गावामध्ये भाजीपाला विकायला यायचा, भोवतालचे लोक आपापले ज्वारी काय असेल ते धान्य घेऊन विकायला यायचे. काही काळ माझ्या पाचच्या तुरी तू घे, तुझ्या पाचचं मिरची मला दे, असं पण चालायचं. हे काय मार्केटिंग नव्हतं? तो मनुष्य मार्केटिंग करत नव्हता. गावामध्ये तेलघाणी होती, गावातला माणूस तेल काढायचा, गावामध्ये दुकानदारी चालायची, सगळं चालायचं. मग मार्केटिंग मार्केटिंग तुम्ही जो वारंवार शब्द वापरता तो आहे काय? तुम्ही जे तऱ्हेने सांगताय, आज ज्या तऱ्हेने शेतकऱ्याला सांगितलं जातं प्रक्रिया शिका, तुम्ही प्रक्रिया करायला शिकायला पाहिजे, तुम्ही मार्केटिंग करायला पाहिजे, शिकायला पाहिजे. अरे इथे हजारो वर्षापासून शेतकरी तेच तर करत आला आणि तू काय वेगळं नवं सांगते? एखाद्या लग्न झालेल्या मुलाला तुम्ही जर म्हटलं तू लग्न केलं पाहिजे, तर तुम्ही कोणत्या पातळीचे आहात? माझ्या नजरेत मार्केटिंग करा असा जो म्हणतो ना, तो इतका येडपट आहे, त्याच्या पलीकडेच माझ्या नजरेत त्याची किंमत नाही. कारण ही परंपरा चालत आलेली आहे. आत्ता मूळ प्रश्न असतो तो असा की जी मार्केटिंग पूर्वी शेतकरी करत होता ती आता का करू शकत नाही? मुख्य मुद्दा तिथून सुरू होतो. मधल्या काळात, स्वातंत्र्य मिळाल्यानंतरच्या काळात ज्या तऱ्हेनं विकेंद्रीकरण झालंय, काही केंद्रीकरण झालं आणि गावाची गावं उद्ध्वस्त झाली, शेतकऱ्याची मार्केटिंग करण्याची ताकद संपली. तुम्ही त्याची आधी शेती विरोधी धोरणं आणून त्याची ताकद संपवून टाकली, त्याला लंगडं करून टाकलं, जो तो करायचा त्याला करता येत नाही अशी व्यवस्था निर्माण केली आणि वरून म्हणता की मार्केटिंग करायला शिका. चतुरंग शेती याचा संबंध कशाची आहे? शेतकऱ्यांनी शेतीऐवजी अन्य उद्योग करावेत यासाठी. एक पुन्हा मी बारकाईने बोलतोय, शेतकऱ्यांनी उद्योग करावा असं आपण जेव्हा म्हणतो तेव्हा त्याला जीवनाचा दुसरा मार्ग सांगत असतो, शेती सुधारण्याचा मार्ग सांगत नसतो. शेती ही स्वतंत्र अवस्था आहे, विपणन मार्केटिंग ही स्वतंत्र व्यवस्था आहे, प्रक्रिया ही स्वतंत्र अवस्था आहे. ह्या 3-4 वेगवेगळ्या अवस्था आहेत. एखाद्याला नोकरी करायला सांगणं म्हणजे त्याला शेती सोडायला सांगणं असतं, एखाद्याला उद्योग करायला सांगणं म्हणजे शेती सोडायला सांगणं असतं, आणि एखाद्याला निर्यात शेती करायला सांगणं हे सुद्धा शेती सोडायला सांगण्यासारखं असतं. याचा अर्थ असा असतो, जेव्हा शरद जोशींनी चतुरंग शेती सांगितली याचा अर्थ सरळ सरळ असा होता, शहराकडे चला.
एका वाक्यात सांगायचं, त्याचा अर्थ होता शहराकडे चला, भारताचा त्याग करा आणि इंडियाचा स्वीकार करा. भारताला बदलण्याची ताकद आता आपल्याला उरलेली नाही. यांची पण इच्छा नाही स्वतःची बदल घडवून आणण्याची. यांचं जे काही व्हायचं ते होईल, पण निदान ज्यांना काहीतरी जमतं त्यांनी चतुरंग शेती करावी आणि शेती व्यवसाय त्यागावा. हा त्याचा अर्थ मला लागला तो असा होता.
तर मित्रांनो, यानंतर भेटूया शेतकऱ्याच्या चावडीवर पुढचा विषय घेऊन भाग नंबर 8, एपिसोड नंबर 8 पुढील शुक्रवारी. तोपर्यंत सगळ्यांना राम राम.